विधी कारणे जाहला मछ वेगी, धरी कूर्मरूपे धरा पृष्ठीभागी, जना रक्षणा कारणे नीच योनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. नारायण प्रसन्न झाले आणि अजामेळ उद्धरून गेला असे या आधीच्या श्लोकात सांगितल्यानंतर समर्थ आता श्री विष्णूंच्या दहा अवतारांपैकी मत्स्य, कूर्म व वराह या तीन अवतारांचा उल्लेख या श्लोकात करीत आहेत. या दशावतारांच्या गोष्टीही छान आहेत ऐकायला. आज पहिल्या तीन अवतारांच्या गोष्टी सांगते, ऐक. आपला माणसांचा दिवस व रात्र बारा बारा तासांची असते, पण ब्रह्मदेवाचा एक दिवस आपल्यापेक्षा कितीतरी मोठा असतो. ब्रह्मदेव निद्राधीन म्हणजे झोपलेले असताना हयग्रीव नावाच्या राक्षसाने वेद पळवले आणि तो सागरात कुठेतरी दडून बसला. जागे झाल्यावर ब्रह्मदेवाला ही गोष्ट कळताच त्याने श्री महाविष्णूंची प्रार्थना केली आणि वेद परत सोडवून आणण्याची विनंती केली. अखेरीस भगवंतांनी मत्स्यावतार धारण करून हयग्रीवाचा नाश केला आणि वेद पुन्हा सोडवून आणले. आता कूर्मावतार कसा झाला ते ऐक. समुद्र मंथनाच्या वेळी क्षीरसागर घुसळण्यासाठी रवी म्हणून मंदराचल घेतला होता, पण तो घुसळताना एका जागी स्थिर राहीना, तो खाली खालीच जाऊ लागला. शेवटी देवांच्या विनंतीवरून श्री विष्णूंनी कासवाचे रूप धारण केले आणि तो पर्वत आपल्या पाठीवर तोलून धरला. समुद्र मंथन पूर्ण झाले. मात्र काही ठिकाणी ही गोष्ट थोडी वेगळीही सांगतात. त्या कथेप्रमाणे निर्माण झालेली पृथ्वी आपल्याच भाराने म्हणजे वजनामुळे समुद्रात बुडू लागताच भगवंतांनी कासवाचे रूप धारण केले आणि पृथ्वीचा भार आपल्या पाठीवर तोलून धरला. समर्थांनी या श्लोकात या दुसऱ्या गोष्टीचेच वर्णन केले आहे. भगवंतांचा तिसरा अवतार आहे वराहाचा. कश्यप आणि दिती यांचा मुलगा हिरण्याक्ष. या राक्षसाने संपूर्ण पृथ्वीलाच पळवून पाताळात नेऊन ठेवले. त्यामुळे स्वाभाविकपणे विष्णू सर्वांच्या मदतीला धावून आले. त्यांनी वराहाचे रूप घेतले, हिरण्याक्षाचा वध केला आणि पृथ्वीला आपल्या सुळ्यावर घेऊन बाहेर काढली. म्हणजेच काय, तर सगळ्या मानवजातीच्या भल्यासाठी, कल्याणासाठी परमेश्वर धावून येतातच आणि तसे करताना कोणत्याही पशुच्या जन्मात जावे लागले तरीही संकोच करत नाही. साक्षात भगवंत सुद्धा आपले कर्तव्य पार पाडित असताना इतर कशाचा, आपल्या प्रतिष्ठेचा विचार करत नाही. तीच गोष्ट आपणही लक्षात ठेवायची.
आपले नेमून दिलेले काम करताना कशाचीही लाज वाटून घ्यायची नाही. चांगले काम करताना संकोच किंवा लाज वाटण्याचे कारणच नाही. चुकीचे काम करत असू, नियम मोडत असू तर लाज वाटायला हवी ना, हो ना, बरोबर ना? भक्ताच्या हाकेला अगदी लगेच परमेश्वर धावून जातो, तसेच आपणही आपली कामे व्यवस्थित पार पाडायची आणि देवाचे स्मरण ठेवायचे. जय जय रघुवीर समर्थ.